दिंडोरी झोपूळ पिंपळगाव रस्त्याचे भूसंपादन करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी कृती समितीच्या वतीनं सुरू असलेल्या साखळी उपोषणाला अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी भेट देत आंदोलक शेतकऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. शेतकऱ्यांच्या मागणीबाबत आपण सकारात्मक असल्याचं सांगत बांधकाम विभाग आणि महसूल विभागानं भूसंपादन आणि नुकसान भरपाईबाबत सविस्तर अहवाल सादर करावा असे निर्देश दिलेत. याबाबत एकोणावीस जानेवारीला बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती मंत्री झिरवाळ यांनी दिली.
ह्याच्या अगोदर मी मला वाटतं यांच्याबरोबर तीस गावच्या एका रस्त्यावर भेटलो, आमची उभाईत चर्चा झाली का जेव्हा आपल्याला नोटिसा वगैरे आल्या तेव्हापासून हे प्रक्रियेत का बाबा मी पहिल्यांदा आज आलो असं काही नाही, पण त्या प्रक्रियेला किंवा त्या कार्यवाहीला बरेच दिवस गेले. प्रत्येकाला शेवटी एकदा काम होऊन गेलं का पुन्हा आमचं ऐकलं जाणार नाही ह्या मताशी मी सहमत आहे. पण असंही नाही का बाबा बाकीच्यांना कुठंतरी बाबा वेगळा न्याय दिलाय, तुम्हाला वेगळा न्याय दिलाय असंच घडलेलं नाही. पण रस्त्याचे जी काही त्यांनी मागणी केलेली आहे किंवा शून्यापासून का रस्ताच नव्हता तेव्हापासून हा जो रस्ता जो बहात्तरला जाओ हो पंच्याहत्तरला हो तेव्हापासून त्याचं भूसंपादन झालेलं नाही हे सांगतात, त्याच्यात तथ्य आहे आणि ते बरोबर आहे. फक्त आता जो कायदेशीर बाब आहे म्हणजे शासनाचा कायदा, कायदा करताना शासन करतं, कायदा शासन बदलतं, बदलण्याचे अधिकार सुद्धा शासनाला आहेत. पण जो रस्ता व्हिलेज रोड होता तो जिल्हा मार्ग झालाय, जिल्हा मार्गानंतर तो स्टेट हायवे झालाय. पण रस्ताच नव्हता तेव्हाही घेताना कोणाचं संमती नाही किंवा कोणाला त्यावेळेचा काळ वेळ सांगता येणार नाही, त्यांना मलाही कोणालाही सांगता येणार नाही, पण त्याचं संपादन झालेलं नाही हे निश्चित. म्हणून त्यांची जी काही मागणी आहे का शून्यापासून आम्हाला भूसंपादन करून द्यावं ही त्यांची रास्त मागणी आहे. कारण ते पूर्वीच पालखेड डॅममध्ये बरेचसे प्रकल्प बाधित झालेत, कॅनॉलमध्ये प्रकल्प बाधित झालेत, म्हणजे क्षेत्रही मला वाटतं ह्या गावाचा किंवा ह्या दोन्ही चारही गावांचा विचार केला तर अतिशय कमी कमी क्षेत्र आहे आणि काही तर भूमिहीनच होतात. पण मी त्यांना तीच विनंती करतो की बाबा आपण अजून शासनापर्यंत गेलोच नाही, कारण शासनाच्या आदेशाप्रमाणे किंवा त्या तुमच्या जी आर प्रमाणे ह्या अधिकारी लोक आहेत हे तो जी आर पुरतं सांगतील, याच्यातून बदल करून पाहिजे आहे तर आपल्याला रितसर भूसंपादनाचा प्रस्ताव प्रांत साहेबांबरोबर बसून तो करावा लागेल, कारण त्याचे अधिकार कलेक्टर लेवलने प्रांत साहेबांना दिलेले आहेत. आता तिथं सुद्धा ते कायदेशीर बसत नाही अशाच पद्धतीने चर्चा करतील, पण बसो ना बसोवर शासनाकडे नेण्याची जबाबदारी आमची राहील, आपली राहील, आपण ती पूर्ण करू. फक्त एकच का जसं मला सांगितलं जातं की आश्वासनच द्या, तर शेवटी मी तिथं गेलोच नाही, या विषयावर काही मागणीच केलेली नाही, तर येस नो मी लगेचच सांगायचं. आणि तुमची बांधिलकी आहे माझी, पण एवढंही सोपं नाही ना का ती कमी जास्त बुवा एखादी किरकोळ गोष्ट असते ती वेगळी गोष्ट आहे. आज एवढा मोठा तीस पस्तीस किलोमीटर एकूण तो काहीतरी नव्वद किलोमीटरचा रस्ता आहे, ऐंशी किलोमीटरचा. एवढ्याचा प्रश्न तो आहे. त्याच्यामुळं मी निश्चितच शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, अधिकारी वर्ग सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरच राहील. आता आमचे डी साहेब नेहमी म्हणतात, विनंती करतात, त्यांचं काम आहे, कारण ते शेवटी त्यांचे अधिकार इथं हे काम झालं पाहिजे, वरून आदेश होतो, त्या पद्धतीने ते आपल्याला विनंती करतात. त्यांच्या हातात तसं काही नाहीये, म्हणून त्यांच्याविषयी काही गैरसमज असावा असं मला तरी वाटत नाही. आपला संताप होत असतो. हे आमच्या बंधूंनी सांगितलं, हा रस्ता जेव्हापासून, आणि ते टेक्निकली तसं वाटतं, हा रस्ता व्हिलेज रोड होता, नंतर तो वीस वर्ष जिल्हा मार्ग झालाय. वीस वर्षात मग ते पैसेच काढून घेतले असतील, ते बरोबर आहे ना. जिल्हा मार्ग जर तुम्हाला गरजच नव्हती, तुम्ही दर्जा देऊन ठेवला पण त्याच्यावर काम नाही केलं. आताही तो स्टेट हायवे दिसतो, आपण त्याच्यावर जिल्हा मार्गाचंही सुद्धा काम केलेलं नाही. त्याच्यामुळे त्या थोड्याशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अभ्यासाप्रमाणे त्या ठिकाणी चर्चा होत असते. आणि मी विनंती केली का बाबा प्रस्ताव आपण ह्या इलेक्शनमुळं प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब इलेक्शनच्या ड्युटीला असतात, म्हणून एकोणावीस तारखेला तसं त्यांच्या मताशी मी सहमत जरी असलो तरी त्यांना कुठं बा चुकीच्या पद्धतीने किंवा नाकारलंय असं अजिबात नाही. परवा खासदार साहेबांनी मिटिंग घेतली, काल ह्याच विषयावर कमिशनर साहेबांनी त्यांची बैठक झाली. म्हणजे एखादी गोष्ट अशी आहे का बाबा काहीच करत नाही असं नाही, तुम्ही कमीत कमी तुमचं म्हणणं सिरियस त्या ठिकाणी केलंय, याच्या बाबतीत सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज आहे. आता एकोणावीस तारखेला प्रांत साहेबांचं अजून एक बैठक करून भूसंपादनाचा प्रस्ताव शासनाकडे न्यावा लागेल, कारण इथं त्याचं संपादन कुठलंही असेल संपादन तर शेवटी पैसे मागणी शासनाकडेच जात असते. तर जसं आता रिंग रोड वगैरे सगळ्या याच्या मागण्या गेल्या, त्याचे काही पैसे आले, भले तुकड्या ताकड्या टप्प्या टप्प्यात आलेत पण येतील पैसे. पण आपण हे नवीन एक मुद्दा घेऊन चाललोय का तो चुकीचा नाही, आपल्या बरोबर आपल्या दृष्टीने तो बरोबरच आहे, पण तो नवीनच आहे, म्हणून आपल्याला तो तिथवर न्यावा लागेल. म्हणून मी विनंती करत होतो, ताई मंडळीला विनंती करत होतो का बाबा उपोषण नका करू, मी उपोषण करणाराच माणूस आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.